अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
उमेदवार आहे. माझ्यासोबत ज्योती बापू बिरारे या महिला एस टीमधून उमेदवार आहे आणि आमच्या नगराध्यक्ष कॅन्डिडेट जावेद सेठ यांच्या घरवाली आहे.
काय सांगाल, आता उपनगर नगराध्यक्ष स्वतः तुम्ही होतात, तो अनुभव कसा राहिला?
तो अनुभव बघा, त्या टायमाला आमच्या काळामध्ये आम्ही प्रचंड काम कन्नड शहरामध्ये केलं. आज जवळपास जेवढ्याही शॉपिंग सेंटर म्हणजे नगरपालिका व्यापारी संकुलन ह्या जे आहे तर ह्या फक्त आमच्याच काळात झालेल्या आहे, मी असे छाती ठोकून सांगतो.
आता सद
आता सध्याला पंधरा वर्षापासून एक हाती सत्ता आहे आणि एक हाती सत्ता असतानासुद्धा कन्नड शहर एकदम भकास करून टाकलेलं आहे. ह्याच प्रभागामध्ये जिथं आपण आज बोलतो आहे ह्या प्रभागामध्ये एकाच पक्षाची पंधरा वर्षापासून सत्ता आहे. किती? एकाच पक्षाची पंधरा वर्षापासून सत्ता आहे, परंतु जनतेला या ठिकाणी वेळेवर पाणी भेटत नाही, घंटागाडी येत नाही, काही डेव्हलपमेंट नाही. नगरसेवक यांचे पाच पाच वर्ष या वार्डात फ फडकले नाही.
आता सध्या तुम्ही याच प्रभागामधनं निवडणूक लढवत आहेत.
हो,
आता सध्या या प्रभागातले ज्या समस्या आहेत ते नगर नगरसेवक झाल्यानंतर काय काय बदल होणार आहे?
हे बघा, जेव्हा मी नगरसेवक होईल आणि माझे नगराध्यक्ष राहणार महिला राखीवमधल्या जावेद सेठ यांची मिसेस आणि जो ज्योतिताई बिरारे, आम्ही एक दिलाने एक जीवाने कन्नड शहरामध्ये आणि आमच्या वाडामध्ये आम्ही नागरिक समस्या जे आहे, वेळेवर पाणी येत नाही, मागच्या गल्लीमध्ये पाणी चढत नाही, ह्या ठिकाणी स्ट्रीट लॅम्प नाही, ह्या स ठिकाणी अंडरग्राऊंड ना गटर नाल्या नाही आहे. तर मी सर्वात पहिलं सर्वांना स्वच्छ पाणी कसं भेटेल आणि जारमुक्त वार्ड आमचा कसा करता येईल आम्ही याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आता सध्या युती होती मागच्या वेळेस, येईल आवाज, त्याचा विषय नाही.
चल थांबवलं. हां,
आता सध्या जे काही प्रभाग चारमध्ये तुम्ही इच्छुक आहात आणि तुम्ही नगरसेवक नसतानाही विकास कामं केल्याचंही बरेच जण म्हणले, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नगरसेवक हे निवडून आल्यानंतरचं पद आहे, पण खरा सेवक म्हणजे जनतेचा जो सेवक असतो, जो सेवक असतो तोच नगरसेवक होतो.
अच्छा,
सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगेल, ज्या रोडवरती आपण आता उभा आहे हा रोड मी त्या टायमाला शिवसेनेचा शहर अध्यक्ष होतो आणि समोर जे सभागृह आहे, त्यानंतर संत गोरोबानगरमध्ये गोरोबा काकाचं सभामंडप आहे. ही सगळे विकास कामं किंवा शिवनगरमध्ये असो, त्या टायमाला औरंगजेब कॉलनीत असो, कब्रस्तान आहे, शिवनगरचा विकास असो, सरस्वती कॉलनीमध्ये का रोड असो, त्या टायमाला मी शिवसेनेमध्ये होतो. त्या टायमाचे तत्कालीन आमदार उदयसिंग भाऊ राजपूत यांच्या निधीतून आम्ही हे विकास काम करून घेतलेलं आहे. मी काँग्रेसमध्ये तर आता आलो, एक मला एक आठ दहा दिवसच झाले, परंतु एक धमक असते काम करण्याची. मग ते कुठला पक्ष असो, कोणीही पक्षात जा तुम्ही, कुठल्याही पक्षात गेले माणसात काम करण्याची धमक असावी असं मला वाटतं. पक्ष वगैरे काही नाही, हा एक सपोर्ट असतो, सिम्बॉल आहे पक्षाचा.
ओके.